गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातील गाडी क्रमांक अकरा सुटला आणि अकरा मध्ये या ठिकाणी चुरस चालू झाली. सुंदर असं शिस्तीचं मैदान. या मैदानातला गाडी क्रमांक अकरा, अकरा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला बावरे आणि आड्याला शंभू दोघात लढत चालू आहे. आड्याला सनी आणि पड्याला छेवा, अटी तटीची लढत. जो जीता वही सिकंदर. कारण हा खेळ आहे. मैदान कसं आहे, बैलानं मार खाल्ला, बैल टेम्पोत भरायचा आणि घराकडे जायचा आणि विचार करायचा, मार का खाल्ला. कारण आत्ताच्या गटात लढत झाली, सुंदर अशी डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. कारण हे बैलगाडीचं क्षेत्र इथं हार आहे आणि जीत आहे. काटाकीर लढत, निकाल पंचाकडे गेला आणि पंचांचा निर्णय अंतिम.
आणि गाड्या सुनाली जरा बाहेर नाही, सारखं पंचांना सांगायला लावू नका. पंच सारखे सांगणार नाही, परत हसायला मारलं तर राग घेऊन देऊ नका. आपल्याला या ठिकाणी कळकळीनं सांगितलं जातंय. वळवा बारा वळवा बाबू, बारा वळवा पाठीमागं बारा सोडा आणि निकाली पंच अकराचा निकाल लावून द्या. वीस बैलगाडी मालक गाड्या जपून सज्ज राहायचंय आणि पंचवीस ला या ठिकाणी आगाव पुकार आहे. वीस वरती आलं की पंचवीस आतमध्ये, आता पंधरा कडे लक्षात घ्या.